नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कारल्याची चटणी. ही चटणी फ्रीजच्या बाहेर एक महिनासुद्धा तुम्ही ठेवून खाऊ शकता, खराब होत नाही आणि अजिबात कडू लागत नाही कारल्याची चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कारल्याची चटणी बनवण्यासाठी मी इथं पाव किलो कारले घेतलेले आहेत, म्हणजेच अडीचशे ग्रॅम कारले घेतलेले आहेत. असे पांढऱ्या कलरचे कारले घेतलेले आहेत. सहसा तुम्ही पांढरेच कारले वापरा चटणीसाठी, म्हणजे जास्त कडू लागणार नाही आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. नाही मिळाले तर तुम्ही हिरवेसुद्धा कारले घेऊ शकता. तर इथं आपण स्वच्छ कारले धुवून घेतलेले आहेत. आता त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. इथे मी अर्धे वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, पाव वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजे डाळवं घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे मी भरपूर. कढीपत्त्यामुळे आपली चटणी खूप छान लागते, त्यामुळं कढीपत्ता थोडासा जास्तच घालायचा आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, उडदाची डाळ घेतलेली आहे एक चमचा, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, दोन चमचे बॅडगी मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, थोडीशी चिंच घेतलेली आहे आणि पाव चमचा हळद. आता सुरुवातीला आपल्याला कारले कापून घ्यायचे आहेत. आता आपल्याला याच्या एकदम अशा पातळ पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. जेवढं होईल तेवढे पातळ करायचे आहेत आपल्याला. असे गोलाकाराचे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला कारल्याचे, एकदम असे पातळ. सगळे कारले आपल्याला अशा प्रकारेच कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी पातळ असे काप करून घेतलेले आहेत कारल्याचे. सगळे कारले कापून घेतलेले आहेत. यामधलं असं जाडसर बी काढून घेतलेलं आहे. कोळ असेल तर काढायची गरज नाही. एका बाउलमध्ये हे काप काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला थोडंसं मीठ, पाव चमचा हळद, यामध्ये आपल्याला थोडासा लिंबू पिळायचा आहे. आता आपल्याला सगळ्या कारल्याला हळद, मीठ आणि लिंबू लावून घ्यायचा, असं टॉस करून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे. आता आपल्याला हे अर्धा तासासाठी असंच कारले मुरत ठेवायचे आहेत, म्हणजे याचा कडूपणा थोडासा कमी होतो. इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला शेंगदाणे.
शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित मीडियम गॅसवर व्यवस्थित असे खरपूस तळून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर व्यवस्थित आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहेत. शेंगदाणे थोडेसे भाजलेले आहेत, त्यामध्ये घालायचे आपल्याला फुटाण्याची डाळ. फुटाण्याची डाळसुद्धा आपल्याला शेंगदाण्याबरोबर भाजून घ्यायची आहे. आपल्याला हे जिन्नस व्यवस्थित मीडियम गॅसवर भाजायचे आहेत, म्हणजे आपल्या कारल्याच्या चटणीची चव खूप छान लागते. एक ते दीड मिनिट आपल्याला फुटाण्याच्या डाळ्यासुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत शेंगदाण्याबरोबर. फुटाण्याच्या डाळ्यासुद्धा आपल्या थोड्याशा भाजलेल्या आहेत. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला जिरे, सॉरी उडदाची डाळ, त्यानंतर जिरे, जिरे आणि उडदाची डाळसुद्धा एक मिनिटभर आपल्याला शेंगदाण्याबरोबर भाजून घ्यायचे आहे आणि फुटाण्याच्या डाळीबरोबर. जिरे आणि उडदाची डाळसुद्धा व्यवस्थित भाजलेली आहे. यामध्ये घालायचं आपल्याला लसूण. लसूणसुद्धा आपल्याला चांगला यामध्ये परतून घ्यायचा आहे. लसूणसुद्धा थोडासा आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायचा आपल्याला कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्यामध्येच घालायचे आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर आणि कढीपत्ता आपल्याला व्यवस्थित असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता आणि कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित आपली कुरकुरीत झालेली आहे. यामध्ये घालायचे आपल्याला चिंच. आणखीन आपल्याला एक मिनिटभर हे सर्व साहित्य आपल्याला हे परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. व्यवस्थित असं कुरकुरीत झालेलं आहे सगळं साहित्य आपलं. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायचं आहे, म्हणजे चटणी आपली जास्त दिवस टिकते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. जिन्नस आपले व्यवस्थित तळून झालेले आहेत, व्यवस्थित असे असे कुरकुरीत होईपर्यंत सगळे जिन्नस तळलेले आहेत आपले. आता गॅस बंद करून याला एका डिशमध्ये काढून याला व्यवस्थित थंड करून घेऊया. कारल्याला सुद्धा आपल्या मीठ आणि हळद लावून अर्धा तास झालेला आहे. तर आता आपण हे पिळून घेऊया कारलं. यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. असं गच्च पिळून घ्यायचं आहे आपल्याला.
अशा प्रकारे सगळं आपल्याला कारलं पिळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सगळे कारले पिळून घेतलेले आहेत. तर लगेचच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत कारले. त्याच पॅनमध्ये राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला हे कारलं व्यवस्थित असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिट झालेले आहेत, तर थोडेसे असे डाग पडलेले आहेत आपल्या कारल्याच्या कापला. आणखीन आपल्याला तीन ते चार मिनिट व्यवस्थित कारलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित कुरकुरीत होतं. असं थोडासा पसरट पॅन घेतला म्हणजे हे लवकर कारलं आपलं असं पसरून पोळी ठेवल्या तर लवकर अशा कुरकुरीत होतात. आणखीन आपल्याला तीन ते चार मिनिट हे कारलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे असं कुरकुरीत होतं. मस्त आपलं कारल्याचे काप व्यवस्थित कुरकुरीत झालेले आहेत. न झाकण ठेवताच आपल्याला हे कारल्याचे काप आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, म्हणजे कुरकुरीत होतात. आणि गॅस मोठाच ठेवायचा आपल्याला, मोठ्या गॅसवर आपल्याला हे कारलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन हे कुरकुरीत होतं कारलं. असं याला डाग पडलेले आहेत, तर मस्त असं कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण खाली काढून याला थोडंसं थंड करून घेऊया. आपलं कारलं पण थंड झालेलं आहे आणि बाकीचे जिन्नससुद्धा व्यवस्थित थंड झालेले आहे. तर लगेचच आता आपण हे मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला हे बाकी जिन्नस घालायचे आहेत अगोदर. त्यानंतर कारलं फ्राय करून घेतलेले कारल्याचे काप घालायचे आहेत आपल्याला यामध्ये. तर यामध्ये घालायचे आपल्याला बेडगी लाल मिरची पावडर, मीठ घालायचं आहे. मीठ आपण अगोदर कारल्याला सुद्धा लावलेलं आहे, त्यामुळे मीठ थोडंसं आपल्याला कमीच घालायचं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे खायला कारल्याची चटणी खूप छान लागते. अशा प्रकारे आपली कारल्याची चटणी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशी मस्त आपली कारल्याची चटणी तयार झालेली आहे. तर एका डिशमध्ये काढून घेऊया, एका डिशमध्ये काढून घेऊया. अशी मस्त झालेली आपली कारल्याची चटणी. लहान मुलं देखील हे आवडीनं खातात. लहान मुलांना कळणार सुद्धा नाही की यामध्ये कारला आहे. अशी मस्त झालेली आपली चटणी.
झटपट अशी आपली कारल्याची चटणी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते ही कारल्याची चटणी. तुम्ही ही कारल्याची चटणी थंड करून एका हवाबंद बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून फ्रीजच्या बाहेर ठेवून तुम्ही एक महिनासुद्धा खाऊ शकता, खराब होत नाही. तुम्ही हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. लहान मुलंसुद्धा हे चटणी आवडीनं खातील. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.